नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. माझं नाव पिहू आहे आणि मी उत्तराखंडमध्ये राहते. माझ्या घरामध्ये आम्ही नऊ जण राहतो. आता तुम्ही म्हणाल नऊ जण म्हटलं तर कोण कोण? माझे आई वडील आणि मी धरून माझ्या सहा बहिणी. माझा नंबर तिसरा आहे. माझ्या वडिलांनी मुलगा होण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण शेवटी त्यांना मुलगा नाही झाला. आणि आता त्यांना मुलगा नसल्यामुळे त्यांनी आता कामधंदे करणे सोडून दिलं. माझ्या आईने बाहेर याच्या त्याच्या घरी भांडे धुणे करून माझ्या दोन बहिणीचं लग्न केलं, तेही गरीब घरामध्ये. पण आता आईचं म्हणणं आलं की बेटा तूही आता कुठेतरी काम कर आणि थोडा आम्हाला हातभार लाव. माझी शिक्षणाची खूप हौस होती, पण आता वडील काम करत नसल्यामुळे आणि आई दुसऱ्याच्या इथे भांडी काम करत असल्यामुळे मला शेवटी माझं शिक्षण सोडून एका कपड्याच्या दुकानात कामाला लागावं लागलं. ज्या कपड्याच्या दुकानात मी कामाला लागले होते तिथला जो मालक होता तो तरुण होता. त्याचं वय हे जवळपास अठ्ठावीस वर्ष असेल आणि माझं वय वीस. त्याने मला माझ्या सुंदरतेकडे बघून कामाला लावलं होतं आणि माझी मजबुरी बघूनही. कामाला लागल्यानंतर मी नियमित कामावरती जायचे. सकाळी दुकानामध्ये गेल्यानंतर झाडू वगैरे साफसफाई, दुकानामध्ये जे स्टॅच्यू असतात लेडीजचे, त्यांचे नवीन लेटेस्टवाले ड्रेस आलेले आहेत ते चेंज करून त्यांना बाहेर ठेवणं आणि नंतर मग जो पण ढिगार पडलेला आहे कपड्यांचा त्यांच्या घड्या वगैरे घालणं चालू असायचं. आमच्या दुकानामध्ये दोन लेडीज कामाला होत्या, एक मुलगा आणि दोन मुली. ज्या त्या दोन मुली होत्या तेवढ्या दिसायला काही छान नव्हत्या. मीच फक्त त्या दुकानामध्ये दिसण्यापासून तर शरीरापर्यंत छान होते. त्यामुळे माझा मालक माझ्यावरती अधूनमधून नजर फिरवतच राहायचा. हटकून मला त्याच्याजवळ बोलवायचा आणि मुद्दामून काही ना काही काम सांगतच राहायचा आणि नेत्रसुख घेतच राहायचा. हे मला कळालं होतं की मालकाची नजर ही माझ्यावर वाईट आहे आणि तो माझ्यासोबत ते करण्यास इच्छुक आहे. पण माझा नाईलाज होता. मला माझ्या घरची जबाबदारी पार पाडायची होती.
माझ्या पाठीमागे माझ्या बहिणी होत्या लहान लहान. माझे वडील हे काम नव्हते करत, माझ्या आईवरच पूर्ण भार होता. त्यामुळे माझी इच्छा नसताना मी तिथे काम करायची. असेच एक दोन महिने कामामध्ये निघून गेले. माझी पेमेंट आल्यानंतर मी माझ्या आईला एक साडी घेतली आणि माझ्या बहिणींना ड्रेस आणि त्यांना खाऊ वगैरे खायला नेला. त्या खूप खुश झाल्या होत्या. माझी दर महिन्याला पेमेंट यायची आणि मी त्यांना हातभार लावत होते, तर मलाही आनंद वाटत होता. माझी आई माझ्या डोक्याहून हात ठेवून ती थोडीशी रडली आणि म्हणाली, तुझी इच्छा शिक्षण करण्याची होती, पण आता आपली घरची परिस्थिती अशी असल्यामुळे बेटा तुला शिक्षण घेता येत नाही. मला खूपच वाईट वाटते या गोष्टीचं. मी म्हणाले, आई तू टेन्शन नको घेऊ, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. माझ्याही नशिबात काही चांगलं लिहून ठेवलं असेल, त्यामुळे तू काळजी करू नको. एवढं बोलून मी माझ्या कामावरती चालले गेले. दुकानामध्ये काम करत असताना माझा मालक माझ्याकडे बघतच होता आणि नेत्रसुख घेतच होता. त्या दिवशी आमच्या दुकानापाशी इतक्या जोराने वारं वादळ आलं की जे लेडीजचे स्टॅच्यू होते ते खाली पडले आणि त्यांची पूर्ण तुकडे झाले आणि त्या स्टॅच्यूला जे लेडीजचे कपडे घातले होते ते पूर्ण खराब झाले. आमच्या मालकाला खूप टेन्शन आलं. त्याला वाटलं की हे आपल्याला दुकानाकडे वळवण्यासाठी हे स्टॅच्यू खूप मदत करत होते, पण आता स्टॅच्यू नसल्यामुळे आपल्या व्यवसायावर प्रॉब्लेम होईल. तेव्हा आम्ही सगळेजण मिळून मालकाला म्हणालो की मालक, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण याला जर जोडता आलं तर आपण याला जोडून बघू. पण मालक डोक्यावरती हात लावून शांत बसलेला होता. त्यांना वाटलं की आम्ही काहीही लहान लेकरासारखं बोलतोय आणि त्याला एकदम एक आयडिया सुचली. तो म्हणाला, आपल्या दुकानामध्ये पिहू तू दिसायला सुंदर आहे आणि तुला कोणतीही साडी, ड्रेस काही जरी घातलं तर तू छान दिसते. त्यामुळे आपल्याकडे जेही गिऱ्हाईक येईल त्यांना तू ते कपडे घालून दाखवायचे, ज्याच्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये वाढ होईल. मी म्हटलं, मालक पण. तेव्हाच ते म्हणाले, पण गिन काही नाही, तुला हे करावे लागेल, नाहीतर आपल्याला दुकान बंद करावं लागेल. माझ्या दुकानातल्या लेडीज, मुली मला त्या म्हणा लागल्या, अगं घाल ना, काय होतंय, तू चांगली दिसते म्हणून तुला मालक म्हणताय ना, आणि त्यामध्ये वाईट काय आहे?
शेवटी माझ्या घरची ही परिस्थिती तशी होती, त्यामुळे मला हो म्हणावं लागलं. आणि दुकानामध्ये जे नवीन पॅटर्न यायचे ते मला मालक मला घालण्यासाठी द्यायचे. आणि जेव्हा मी चेंजिंग रूममध्ये जायचे ते बदलण्यासाठी, तेव्हा मालक सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये जे नको बघायला ते सर्व बघून आनंद घ्यायचा. हे मला माहीत झालं होतं की आता माझं त्याच्यासाठी काही लपलेलं नाही. आणि मला हेही माहीत होतं की माझ्यासारखं त्याने कुठे बघितलंही नसेल. पण माझ्या घरचे मी कामावर जाते म्हणून खूप खुश होते, त्यामुळे मी त्यांना नाराज करू शकत नव्हते. मी जे दिवस आहे ते दिवस काढत होते. पण मालकाने सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये जेव्हापासून बघितलं होतं तेव्हापासून त्याचीही झोपच उडाली होती. त्याला असं वाटलं होतं की तो केव्हा त्या सुंदर वेळेचा आनंद घेतो. एक दिवस त्याने संध्याकाळी दुकान बंद होताना मला सांगितलं की तू थोडा वेळ थांब ओव्हरटाईमसाठी, कारण की आपल्याला दुकानामध्ये थोडंसं काम करायचं आहे. आणि त्याने सगळ्याला जाऊ दिलं. आणि ते सगळे गेल्यानंतर तो मला म्हणाला, पिहू, तू मला मनापासून खूप आवडते आणि माझी इच्छा आहे की तुझ्यासोबत सुंदर वेळ घालवायचा. मी म्हटलं, मालक, पण हे योग्य नाही. तेव्हा मालक म्हणाले, मी तुझी पगार वाढवतो, त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नको आणि वाटलंच तर मी तुला आता जे काम सांगतोय ते तुला सांगणार नाही, तू माझी अकाउंटंट म्हणून इथे बसशील. तेव्हा मी थोडा विचार केला, जर माझ्या घरची परिस्थिती सुधारणार असेल तर आपण हे बलिदान द्यायलाच पाहिजे. मी काहीही न विचार करता त्या दिवशी सुंदर वेळेचा अनुभव घेतला. मालक म्हणाले, जेव्हापासून मी तुला सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बघितलं आहे तेव्हापासून माझी भावना जागेवरच राहत नव्हती. तेव्हा मी त्यांना म्हणाले, मालक, मी तुमची भावना खूप वेळेस बघितलेली आहे, ती जागेवर राहत नव्हती. तेव्हा हे ऐकून त्यांची भावना पूर्णपणे जागी झाली आणि त्यांनी माझ्या जीवनावर ठेवून सुंदर वेळेचा खूप वेळ आनंद घेतला. त्या शांत रात्रीच्या साक्षीने आमचं नातं एका नव्या उंचीवर गेलं. जेव्हा उशीर झाल्यानंतर मालकाने मला घरी सोडलं आणि मी घरी गेल्यानंतर मी थोडी खुश तर होते घरच्यांसाठी, पण नाराजही होते, कारण की माझ्यासोबत असं घडलं होतं.
मी विचार केला होता, माझ्या आयुष्यामध्ये एक राजकुमार येईल, तो मला प्रपोज करेल, मी त्याला हो म्हणेल आणि आमचे एक नवीन नातं प्रेमाचं फुलेल. पण माझ्या आयुष्यामध्ये तर काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. मी रात्र विचारामध्येच घालवली आणि दुसऱ्या दिवशी कामाला जाताना विचार केला की जे मालकाच्या मनात आहे आता ते त्यांनी पूर्ण केलं आहे, आता मला ते काही म्हणणार नाही आणि मी माझ्या कामाशी काम ठेवून माझं काम करेल आणि होईल तेवढं घरच्यांकडे लक्ष देईल. पण मालकाच्या तर तोंडाला रक्त लागलेलं होतं. तो आता रोजच जसं मनाला वाटेल त्या पद्धतीने सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा. मी रडायचे पण तो ऐकत नव्हता. मी विचार केला, हे खूप जास्त होते आता, कारण की मला चालताही येत नव्हतं, इतका तो वेड्यावानी करायचा. म्हणून मी हिंमत करून माझ्या घरी सांगितलं आणि माझ्या घरच्यांनी त्याच्यावरती केस केली. तेव्हा पोलिसांनी त्याला पकडलं आणि त्याला चांगलीच अद्दल घडवली. पण आता ही केस मुलीची होती म्हणून त्याचं पूर्ण आयुष्यच बरबाद होणार होतं. त्यामुळे त्याच्या घरचे आले माझ्या आईवडिलांकडे आणि म्हणाले की आमच्या मुलाकडनं खूप मोठी चूक झाली आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या मुलीला आमची सून करून घेण्यासाठी तयार आहोत. तुमची जर इच्छा असेल तर आपण या दोघांचं लग्न करून टाकू, ज्याच्यामुळे माझ्या मुलाचंही आयुष्य बरबाद होणार नाही. माझ्या आईला वाटलं आपल्या घरामध्ये आणखीन मुली आहेत आणि त्यांचीही लग्न करायचं बाकी आहे, त्यामुळे हिचं जर चांगलं होत आहे तर आपण नको म्हणायला. त्यामुळे माझ्या आईने होकार दिला आणि आम्ही ती केस मागे घेऊन आमच्या घरच्यांनी आमचं लग्न लावून दिलं. तेव्हापासून मी माझ्या झालेल्या नवऱ्यासोबत दुकान सांभाळायचे आणि माझ्या फॅमिलीला पूर्ण सपोर्ट करायचे आणि माझा नवरा त्यामध्ये मला साथ द्यायचा. तो म्हणाला, तुझी इच्छा आहे शिक्षण करण्याची तर तू शिक्षणही कर. त्यांनी मला शिक्षणासाठीही सपोर्ट केला. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.